Good afternoon friend. पुन्हा एकदा Shrirang Chavhan किंवा चव्हाण टीचिंग पॅटर्न या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर, माहितीपूर्ण, ज्ञानार्जनाच्या दृष्टीने व शिकण्याच्या दृष्टीने अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपण जर फळ्याकडे पाहिलं तर इंग्रजीमध्ये ए या उच्चारासाठी, म्हणजे हा जो ए आहे का, या ए या उच्चारासाठी अनेक अक्षर वापरली जातात. मग शब्दामध्ये ए वाय याचा उच्चार देखील ए होतो, ए आय याचा उच्चार देखील ए होतो, किंवा एच्या जोडीला शब्दामध्ये शेवटी ई आला असेल त्याचा उच्चार देखील ए होतो, आणि शेवटी मी लिहिलेला आहे ईचा उच्चार देखील ए होतो. मग हे वर लिहिलेल्या सर्व अक्षरांचा किंवा जोड स्वरांचा किंवा सिंगल स्वराचा उच्चार जर ए होत असेल तर स्पेलिंग लिहित असताना ए उच्चाराच्या दृष्टीने यांच्यापैकी नेमकं काय लिहावं असा संभ्रम तुम्हाला मला असतो. पण आज हा व्हिडिओ जर आपण व्यवस्थित पाहिला, समजून घेतलं तर नेमकं इंग्रजीच्या शब्दांमध्ये कोणता ए वापरावा तर अडचण येणार नाही, चूक होणार नाही. तोच माझा आणि तुमचा प्रयत्न आहे. इकडे लक्ष द्या. आता हा जो ए वाय आहे, ए वाय, या ए वायचा उच्चार देखील ए होतो. पण हा ए वाय ए उच्चाराच्या दृष्टीने केव्हा वापरला जातो लक्षात घ्या. इंग्रजीमध्ये जर आपल्याला सिंगल शब्द दिलेला असेल, एकच शब्द असेल आणि त्या शब्दावर एक मात्रा असेल, इंग्रजीमध्ये जर आपल्याला एक शब्द दिलेला असेल आणि त्या शब्दावर जर एक मात्रा असेल त्यावेळेला ए या उच्चाराच्या दृष्टीने ए वाय वापरावा, बाकीच्यांचा उपयोग करू नये. क्लिअर? बघा कसं, डे, डे म्हणजे काय? दिवस. डे म्हणजे काय? दिवस. मग ड साठी आपण काय लिहितो? डी. हा ड साठी मी काय लिहिला? डी. आणि हा जो मात्रा आहे याच्यासाठी ए, म्हणजे हा ए उच्चार झाला त्याचा. मग ए साठी काय? ए वाय. बघा डे.
दुसरा शब्द बघा, से. से म्हणजे सांगणे. मग स साठी काय? एस. आणि या ए साठी काय? ए वाय. बघा, से झाला. पुढचा शब्द ट्राय करा तुम्ही, मे. मे म्हणजे काय? जानेवारी, February, March, April, May, right? मग म साठी काय? एम. आणि मात्रा आहे त्याला, त्याच्यासाठी काय? ए वाय, मे. बघा, तुम्ही सहज लिहू शकतात, याला काही असे फिक्स नियम नाहीयेत, पण एक समजवण्याच्या दृष्टीने आपण एक शिकवतो म्हणून की सर्वांना सोपं कसं वाटेल आणि सगळेजण इंग्रजी कसे शिकू शकतात, हा तुमचा माझा उद्देश आहे, है ना? बघा, पुढचा तुम्ही प्रयत्न करा. वे. वे म्हणजे काय? मार्ग, रस्ता. मग व साठी काय? डब्ल्यू. आणि ए साठी काय? ए वाय. बघा, वे झालं की नाही? त्याच्यानंतर बघा, बे. आता बे म्हणजे काय? महासागर. मग ब साठी काय? बी. आणि ए साठी काय? वाय, ए वाय, बे झालं महासागर. पुढचं तुम्ही करा ट्रे. प्रत्येकाच्या घरी ट्रे असतं बघा. त्या ट्रे मध्ये आपण पाण्याचे ग्लास भरून आणतो, चहाचे कप भरून आणतो किंवा खाण्यापिण्याच्या छोट्या मोठ्या ज्या काही वस्तू असतील तर आपण ज्या पात्रामध्ये, ज्या वस्तूमध्ये आणतो त्याला ट्रे म्हणतात, हे माहिती आहे सगळ्यांना. मग ट्रेची स्पेलिंग काय? तर ट्रेची स्पेलिंग लिहिण्याच्या अगोदर ट ची स्पेलिंग लिहा. मग ट ची स्पेलिंग काय? टी. मग आता ट चा काय रफार आहे, हा रफार आहे की नाही? रफारसाठी र उच्चार होतो त्याचा. बघा, ट्र, ट्र उच्चार काय होतो? ट्र. मग रफारसाठी काय? आर. हा झाला ट्र. आणि वरती मात्रा आहे ए, ट्रे. बघा बघा, लक्षात घ्या, ट्रे. मग या ट्रे साठी ए वाय. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे प्ले. प्ले म्हणजे काय? खेळणे. मग आता प ची स्पेलिंग लिहा अगोदर. हा प लिहिला. मग प ला काय जोडलेला आहे? ल. मग ल साठी इंग्रजीमध्ये काय? एल. बघा, लक्षात घ्या. मग हा प्ल झाला. मग आता नेमकं प्ल काय आहे? हा ब्लेंडिंग वर्ड्स आहे, हे ब्लेंडिंग लेटर्स आहेत. म्हणजे जेव्हा दोन अक्षर मिळून जेव्हा एक अक्षर होतं त्याला जोड शब्द म्हणतात. म्हणजे हे जोडाक्षर जोड शब्द आहे. मग प्ल साठी काय? पी एल. आणि मात्रासाठी ए वाय. बघा, प्ले. त्याच्यानंतर रे. रे म्हणजे काय? किरण, सूर्याचे किरण. मग र ची स्पेलिंग काय? आर. आणि ए ची स्पेलिंग काय? ए वाय. बघा, एकदा निरीक्षण करा, काहीही अवघड नाही. In a simple language I am explaining. खूप साध्या, सरळ, सोप्या भाषेत मी सांगत आहे. मी या ठिकाणी पुस्तकी भाषा वापरत नाही. I am not using bookish language, I am using my own language.
मग या ए व्हायचा उच्चार ए होतो, मग नेमकं कुठं वापरतात तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर झाली असेल. त्याच्यानंतर हा ए आय, आता बघा हा ए आणि आय हा जोड स्वर आहे, मग याला जोड स्वर का म्हणतात? मग ज्या जे कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील, ज्यांना जोड स्वर माहित नसतील, तर माझा व्हिडिओ बघा जोड स्वरांचा, त्याच्यावर आपली कॉन्सेप्ट क्लिअर होईल. मग एच्या जोडीला काय आहे? आय. मग ए पण स्वर आहे आणि आय पण काय आहे? स्वर आहे. मग जेव्हा दोन स्वर जोडीला येतात तेव्हा त्याला जोड स्वर म्हणतात. मग या जोड स्वराचा उच्चार देखील ए होतो. मग नेमकं ए उच्चाराच्या दृष्टीने ए आय कुठं वापरावा तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. ज्या शब्दामध्ये, लक्षात घ्या बरं का, ज्या इंग्रजी शब्दामध्ये शेवटी न आणि ल चा उच्चार होईल, हा एन आहे हा एल आहे, लक्षात घ्या, आणि हा ऑब्लिक दिला आहे मध्ये बरं का, की ज्या शब्दामध्ये ज्या शब्दामध्ये शेवटी न चा उच्चार होईल, मग न साठी आपण काय वापरतो? एन, आणि ल चा उच्चार होईल, ल साठी काय वापरतो? एल. मग ज्या इंग्रजी शब्दामध्ये शेवटचे अक्षर ल म्हणून उच्चारित होत असेल किंवा न म्हणून उच्चारित होत असेल, अशा सर्व शब्दांमध्ये ए या उच्चाराच्या दृष्टीने ए आय वापरावा. कसं बघा, प्लेन, पहिला शब्द काय आहे? प्लेन. आता प ची स्पेलिंग काय? पी, त्याला ल आहे म्हणून काय? एल, आणि हा जो मात्रा आहे बघा त्याच्यासाठी ए म्हणजेच काय? ए आय, हा झाला प्ले, राईट. आणि शेवटी काय? न, प्लेन. म्हणजे मी काय सांगितलं तुम्हाला, इंग्रजी शब्द असे आहेत की ज्या शब्दाच्या शेवटी ल किंवा न चा उच्चार होतो, अशा प्रकारच्या शब्दांमध्ये ए चा जर उच्चार होत असेल तर ए आय वापरावा, that's all. पुढचा शब्द तुम्ही आरामाने करा, रेन. रेन म्हणजे काय? पाऊस. मग र ची स्पेलिंग काय? आर, राईट. हा जो मात्रा आहे याच्यासाठी काय? ए आय, आणि काय शेवटी न, रेन. समजतंय? त्याच्यानंतर पेन. आता प ची स्पेलिंग काय? पी, मात्रा म्हणजे काय? ए आय, आणि एन म्हणजे काय? न. मग तुम्ही म्हणणार की सर आम्हाला इथं कसं कळेल अशा प्रकारच्या स्पेलिंग मध्ये की ए आय वापरावा? इथं काय आहे? न. इथं काय आहे? न. इथं काय आहे? न. मग आपल्याला न आणि ल लक्षात ठेवायचं आहे. मग न आणि ल असे उच्चार ज्या शब्दाच्या शेवटी होत असतील त्या ठिकाणी ए आय वापरा, that's all. Train, train म्हणजे रेलगाडी. टी ची स्पेलिंग काय? टी. ट ची स्पेलिंग टी. हा रफ आर आर, हा जरा ट्र, काय झाला? ट्र. हा मात्र म्हणजे काय? ए.
ए आय आणि न आहे म्हणून एन, ट्रेन. किती सोपं आहे. म्हणजे इथं नेमका कोणता ए वापरावा, इथं कोणता वापरावा, इथं कोणता वापरावा, इथं कोणता वापरावा. मला नाही वाटत की आपल्याकडून काही कन्फ्युजन होत असेल, मला नाही वाटत की काही गोंधळ होत असेल. आता मेन बघा, म साठी काय एम, मात्रासाठी ए आय आणि न साठी एन, बरोबर. मग आता हे वरील शब्द इथं एन आला, इथं एन आला, इथं एन आला, इथं एन आला, इथं देखील एन आला. आता बघा ल चे शब्द घेऊ आपण. र ऑफ सेल, सेल स साठी काय एस, या मात्रासाठी ए आय आणि शेवटी कशाचा उच्चार होते ल, मग ल साठी काय एल. बघा मी एन आणि एल चा रूल सांगितलाय तुम्हाला अशा प्रकारच्या शब्दांमध्ये. त्याच्यानंतर पुढचा शब्द तुम्ही आरामाने बोलू शकणार, जेल. जेल म्हणजे काय कारागृह, मग ज साठी काय जे, मात्रासाठी ए आय आणि ल साठी L, jail. Are you getting? समजतंय ना? त्याच्यानंतर बघा बेल, मग ब साठी काय बी, मात्रासाठी ए आय, ल आहे म्हणून एल, बेल. मग अशा प्रकारे ए आय ए उच्चाराच्या दृष्टीने अशा प्रकारच्या शब्दांमध्ये ए आय वापरला जातो. त्याच्यानंतर बघा शब्दामध्ये ए आणि मी इथं गॅप दिलेला आहे थोडासा, म्हणजे सुरुवातीला ए हा स्वर येतो शब्दांमध्ये, समजून घ्या बरं का. दिलेल्या शब्दांमध्ये ए हा स्वर येतो आणि ए या स्वरानंतर एक व्यंजन सोडून शेवटी जेव्हा ई येतो का तेव्हा देखील ए हा उच्चार होतो. मग कसा बघा तुम्हाला सांगतो मी. आता र म्हणजे काय, र म्हणजे काय हा आर, लक्ष द्या बरं का, र म्हणजे काय आर, आणि हा जो मात्रा आहे हा मात्रा याच्यासाठी ए वापरायचा आहे, मग हा लिहिला ए. स, स साठी काय वापरतो इंग्लिशमध्ये आपण, इंग्रजी शब्दांसाठी सी, राईट, आणि ई. म्हणजे तुम्हाला कळलं का ही जोडी बघा, इथं ए आला आहे, इथं ई आलेला आहे. मग तुम्ही म्हणणार ई जर नाही लिहिला तर, ई नाही लिहिला तर काय होईल? ई जर लिहिला नाही विद्यार्थी मित्र हो, या शब्दांचे उच्चार चुकतील, या शब्दांचे प्रोनाऊन्सिएशन चुकतील, या शब्दांचे अर्थ बदलतील. मग कसं प्रॅक्टिकली सांगतो. रेसची स्पेलिंग काय आहे? आर ए सी ई, म्हणजे रेस, थोडं रेस है ना. तर बघा इथं ई लिहू नका असं गृहीत धरा दोन मिनिटं, इथं ई लिहू नका. रॅक झाला शब्द आर ए सी रॅक. आपल्याला माहित आहे की जे दोन व्यंजनांमध्ये जेव्हा ए स्वर येतो फक्त ए, तेव्हा त्याचा उच्चार काय होतो ए. पण जोपर्यंत आपण इथं ई लिहित नाही तोपर्यंत ही रेस ही स्पेलिंग तंतोतंत बनणार नाही. आणि जर तुम्हाला याच्याविषयी हे पाहिजे असेल तर माझे व्हिडिओ बघा स्वरांचे, शब्द कसे तयार होतात, कोणकोणते स्वर कोणकोणत्या उच्चारांनी वापरले जातात. त्याचप्रमाणे फेस, फेस म्हणजे काय चेहरा.
फ साठी काय? एफ. या मात्रासाठी ए, पहिले ए लिहायचं. स साठी सी आणि ई. फेस. फेस म्हणजे काय? चेहरा. याला फासे म्हणू नका. आणि समजा यदा कदाचित रासे, रेसे, फासे, फेसे जर नवीन विद्यार्थी अशा प्रकारचे या शब्दांचे उच्चार करत असतील तर एक मार्गदर्शक म्हणून, एक टीचर म्हणून, एक गायडर म्हणून, एक काउन्सिलर म्हणून त्यांना समजून सांगा. एक वेळा सांगा, दोन वेळा सांगा, तिसऱ्यांदा बरोबर त्यांना समजेल आणि कॉन्सेप्ट क्लिअर होईल त्यांची. त्याच्यानंतर बघा नेम. नेम म्हणजे काय? नाव. मग न साठी काय? एन. या मात्रासाठी ए आणि म साठी एम. आणि आता बघा हा शब्द वाचा बरं, नाम. याला कोणी काय वाचा? नाम किंवा न्याम. पण आपल्याला नाम पण नाही पाहिजे, न्याम पण नाही पाहिजे, आपल्याला नेम पाहिजे. मग नेम पाहिजे असेल तर इथं शेवटी ई लिहिणं अनिवार्य आहे. That is my concept, right? त्याच्यानंतर बघा फेट. फेट म्हणजे काय? नशीब. मग फ साठी काय? एफ. या मात्रासाठी ए, ट साठी टी. मग बघा जर मी पुढे ई लिहिलाच नाही तर याचा काय उच्चार होतो सगळ्यांना माहिती, फॅट. पण ई जर लिहिला तर fate, fate, name, face, race या पद्धतीने, है ना. त्याच्यानंतर बघा केज. केज म्हणजे काय? पिंजरा. मग क साठी काय? सी. मात्रासाठी ए, ज साठी जी. बघा कॅब होतो, पण जर मला केज लिहायचं असेल तर इथं ई लिहावं लागेल. आता हे दोन चार उदाहरणं व्यवस्थित स्पष्टीकरण दिल्यामुळे आपल्या लक्षात आलं असेल. त्याच्यानंतर बघा टेल. मग ट साठी काय? टी. टेल म्हणजे गोष्ट किंवा कहाणी, है ना. तर ट साठी टी, मात्रासाठी ए, ल साठी एल आणि ई, टेल. मग कोणी याला टाले म्हणेल, टले म्हणेल, ताले म्हणेल, समजून सांगा. हम्म पण ज्यांना थोडंफार इंग्रजीचं ज्ञान आहे, माहिती आहे बऱ्यापैकी, ते चुका करणार नाही. आणि मनुष्य चुकी करतो ना, माणसाकडूनच चुकी होते. फेम. आता फेम म्हणजे काय? प्रसिद्धी. मग फ ची स्पेलिंग काय आहे? एफ. मात्रासाठी ए, म साठी एम. आता बघा हा झाला फॅम, फॅम. पण जर फेम लिहायचं असेल इथं ई लिहावं लागेल. म्हणजे मला काय म्हणायचे, ए आणि ई, ए ए आणि ई ची जी काही जोडी दिसते का तुम्हाला, या ए आणि ई ची जोडी या शब्दामध्ये त्याचा उच्चार काय होत आहे? ए. That's all. त्याच्यानंतर बघा केक. केकची स्पेलिंग काय? सी ए के ई. क साठी सी, मात्रासाठी ए, क साठी के आणि त्याचा अर्थ पूर्ण व्हावा, त्याचं प्रोनाऊन्सिएशन पूर्ण व्हावं त्यासाठी ई, केक. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या शब्दांमध्ये लक्षात घ्या बरं का, या सर्व शब्दांमध्ये ई जर आपण लिहिला नाही तर त्याचा ए उच्चार होणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या स्पेलिंगमध्ये ई हा शेवटी येतो, ज्या ज्या स्पेलिंगमध्ये ई हा शेवटी येतो तर ई हा नेहमी सायलेंट असतो, म्हणजे तो गुपचूप असतो, बोलत नाही, शांत राहतो. तो ते तो उपस्थित राहतो त्या स्पेलिंगमध्ये, तो ई उपस्थित राहतो, पण त्याला कोणीच बोलत नाही आणि दुसरे पण बोलत नाही, तो स्वतःहून पण बोलत नाही, गुपचूप राहतो, तो शांत राहतो, त्याला सायलेंट लेटर म्हणतात. हा, मग आता काही मुलं म्हणतील, पालक म्हणतील, विद्यार्थी म्हणतील, सायलेंट लेटर काय असतं? तर सायलेंट लेटर्सवर देखील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, इंग्रजीतील सर्व silent letter A to Z, माझा व्हिडिओ बघा, आपली कॉन्सेप्ट क्लिअर होईल. त्याच्यानंतर लक्षात घ्या, या ईच्या दृष्टीने हा जो ई आहे, ई याच्या देखील उच्चार ए होतो, सिंगल ईचा. मग सिंगल ईचा उच्चार केव्हा ए होतो शिकून घ्या. इंग्रजीमध्ये जेव्हा दोन व्यंजनांच्या मध्ये, इंग्रजीमध्ये जेव्हा दोन व्यंजनांच्या मध्ये ई येतो, काय येतो? ई, तेव्हा त्या ईचा उच्चार ए होतो. मग आता दोन व्यंजन काय भानगड मी तुम्हाला सांगतो, बघा लक्षात घ्या. सेल, सेल, मग हा स साठी काय एस, या मात्रासाठी काय ई आणि ल साठी काय डबल एल. मग आता तुम्ही म्हणणार दोन किंवा तीन व्यंजनांच्या मध्ये जेव्हा ई येतो तेव्हा त्या ई चा उच्चार सेल होतो, हे आम्हाला कळलं, पण या ई नंतर डबल एल का आला? लक्षात घ्या बरं का, या ई नंतर डबल एल का आला? तर याच्यावर देखील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, डबलिंग लेटर्स, म्हणजे डबल लेटर्स केव्हा येतात, त्यांचे काय रूल्स आहेत, है ना. मग ते रूल्स जर मी आता इथं सांगत बसलो तर थोडं विषयांतर होईल, पण त्याच्यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. सेल, सेल म्हणजे विकणे. मग बघा हा एस काय आहे? व्यंजन, आणि हा डबल एल काय आहे? हे पण व्यंजन आहे. मग मी म्हटलं काय, दोन किंवा तीन व्यंजनांच्या मध्ये जेव्हा ई येतो, काय येतो? ई, तेव्हा त्याचा उच्चार काय होतो? सेल. त्याच्यानंतर दुसरा शब्द बघा, फेल, फेल. आता फेल बघा, एफ ई डबल एल, आलं लक्षात? त्याच्यानंतर टेल, टेल म्हणजे काय? सांगणे, T E double L, tell. त्याच्यानंतर सेट, सेट. आता सेटची स्पेलिंग बघा, एस ई टी. बघा हा व्यंजन आहे, हा व्यंजन आहे, मग दोन व्यंजनांच्या मध्ये काय आलेला आहे? ई. मग जेव्हा दोन किंवा तीन व्यंजनांच्या मध्ये ई येतो तेव्हा त्याचा उच्चार काय होतो? ए. समजतंय ना? सगळे ए उच्चारित कसे होतात त्यांचे नियम मी माझ्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला आपल्याला. त्याच्यानंतर बघा पुढचा शब्द नेट, न साठी एन, मात्रासाठी ई आणि ट साठी टी, नेट. त्याच्या त्याचप्रमाणे मेट, बघा, एम ई टी, त्याच्यानंतर लेट एल ई टी, त्याच्यानंतर jet J E T, right? तर लक्षात घ्या, कन्फ्युज होऊ नका. ए वायचा उच्चार देखील ए होतो. पुन्हा सांगतो, ए आय हे दोन स्वर जोडीने आल्याने त्यांचा उच्चार पण ए होतो. ए ई ची जोडी याचा उच्चार देखील ए होतो आणि सिंगल ई याचा उच्चार देखील ई होतो. पण या सर्वांचा उच्चार ए कसा होतो हे जर तुम्ही अशा पद्धतीने समजून घेतलं तर तुमच्या स्पेलिंग मिस्टेक होणार नाही. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गरीबातला गरीब विद्यार्थी किंवा ज्यांना इंग्रजी शिकण्याची आवड आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना अभ्यास करता येईल आणि ये उच्चारासाठी इंग्रजीमध्ये कोणते अक्षर वापरतात ही कॉन्सेप्ट त्यांची क्लिअर होईल. धन्यवाद. Thank you.